आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेकापुर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. गुरुपौर्णिमेविषयी विद्यार्थ्यांनी गुरुबद्दल माहिती सांगितली. या कार्यक्रमामध्ये शाळेतील शिक्षिका पाटील मॅडम यांनी तयारी करून घेतली. गुरुपौर्णिमेविषयी राठोड मॅडम यांनी मार्गदर्शन केले, तसेच दंडिमे सर यांनी माहिती सांगितली. शेवटी शाळेचे मुख्याध्यापक विश्वब्रह्मे सर यांनी समारोपीय भाषण करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. गुरुपौर्णिमेनिमित्ताने शाळेत वृक्षारोपण करण्यात आले आणि कित्येक दिवसांपासून शाळेत पाणी नव्हते, त्यामुळे गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून शाळेला पिण्याच्या पाण्यासाठी बोर घेण्यात आले. त्यात सर्वात महत्त्वाचा वाटा शेकापूर गावचे सरपंच उर्मिला शेळगे व उपसरपंच संदीप हलकरे यांनी शाळेसाठी मोठे योगदान दिले असून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माधव शेल्हाळे, उपाध्यक्ष गंगाधर पिटाळे यांनी सहकार्य केले. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक राजीव सावंत देशमुख यांनी देखील शाळेला मदत केली. या सर्व कामामध्ये शाळेचे मुख्याध्यापक दंडिमे सर, सर्व मॅडम यांचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांच्या पिण्याचा प्रश्न विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यामुळे मार्गी लागला. एकंदरीत शाळेतील भौतिक सुविधा आणि विविध उपक्रम आणि गुणवत्ता चांगली आहे.